नमस्कार सर्वांना, माझ्या हरिशिला चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीची पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी 2 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून आपण स्वच्छ चोळून धुवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ती डाळ छान चोळून घ्यायची आहे आणि धुवून घ्यायची आहे. गॅसवर मी एक कुकर ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मुगाची डाळ ॲड करून ती आपण शिजवून घेणार आहोत. संपूर्ण डाळ मी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. पुरणाला छान रंग यावा यासाठी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे मिश्रण छान ढवळून आता मी कुकरचं झाकण लावून घेत आहे. मुगाची डाळ ही झटपट शिजते, त्यामुळे आपण फक्त एकच शिट्टी घेणार आहोत. लगेच झाकण हे उघडून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी या ठिकाणी फक्त एकच शिट्टी घेतलेली आहे आणि मुगाची डाळ ही संपूर्णपणे शिजलेली आहे. मी इथे विदाऊट पॉलिश अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही घेतली तरीसुद्धा त्याची एकच शिट्टी घ्यायची आहे. आता यामधील एक्स्ट्राचं पाणी हे निघावं याकरिता मी गाळणीवर मुगाची संपूर्ण डाळ टाकून घेत आहे आणि हे मिश्रण आपण गाळून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं पाणी निघावं याकरता मी थोडी डाळ दाबून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, यामधील एक्स्ट्राचं पाणी निघालेलं आहे. या पाण्याची आपण आमटी बनवणार आहोत. तर त्याच कुकरमध्ये पुन्हा मी पाणी काढून घेतलेली मुगाची डाळ ॲड करत आहे आणि त्यामध्ये आता आपण 2 वाटी गूळ टाकून घेणार आहोत. 2 वाटी मुगाच्या डाळीला 2 वाटी गूळ पुरेसा होतो. तुम्हाला जर थोडं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी गूळ अजून ॲड करू शकता. गुळाच्या ऐवजी जर तुम्हाला साखरेचं पुरण बनवायचं असेल तर त्याचं प्रमाण देखील असंच राहणार आहे. गूळ हा शरीराला खूप पौष्टिक असतो, त्यामुळे मी शक्यतो गुळाचा वापर करते. आता यामध्ये जायफळ आणि वेलची पूड मी ॲड करून घेतलेली आहे. ते देखील मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. पुरण हे असं छान घट्टसर झालं की पुरणाच्या गाळणीने गरम असतानाच त्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण हे झटपट तयार होईल.
अशा पद्धतीने आपण पुरण हे छान गाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट असं पुरण पडतं आणि थंड झाल्यावर पुरण हे असं घट्टसर तयार होतं. आता आपण त्यासाठी लागणारी कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी 2 वाटी गव्हाचं पीठ हे चाळणीच्या साहाय्याने चाळून घेत आहे व त्यामध्ये 1 वाटी मैदा अशा प्रमाणात मी पीठ घालणार आहे. तर मैद्यामुळे याला छान लवचिकपणा येतो. मैदा देखील आपण गाळून घ्यायचा आहे. यामध्ये 1 छोटा चमचा मीठ मी घालून घेतलेले आहे. आता पाणी टाकून हे कणिक आपण मळून घेणार आहोत. तर कणिक मळत असताना फक्त बोटांचा वापर करायचा आहे. पीठ हे मुठीमध्ये घेऊन दाबायचं नाही आणि पाणी हे लागता लागता आपण टाकायचं आहे. तर असं हे थोडं थोडं पाणी टाकून आणि बोटांच्या साहाय्याने सैलसर अशी कणिक आपण मळणार आहोत. यामध्ये मी पीठ हे मुठीत घेत नाही. मुठीत घेतल्यामुळे कणिक ही कडक होते आणि तशी कणकेमुळे पोळी ही मऊसूत होत नाही. तर असं हे कणिक मी अगदी सैलसर मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, फक्त बोटांचा वापर करून आपण ही कणिक मळून घेत आहोत. संपूर्ण भांड्याला लागलेलं पीठ देखील काढून घ्यायचं आहे आणि ते देखील कणकेत ॲड करायचं आहे. अशी अगदी मऊसूत अशी कणिक आपण मळून घेत आहोत आणि पाणी टाकून त्याला मी छान पसरून घेत आहे. आता सुती असा एक कापड घेऊन आपण त्याला ओला करून घ्यायचा आहे आणि तो ओला कापड आपण त्या कणकेवर झाकायचा आहे. आणि ही कणिक मी जवळजवळ अर्धा ते 1 तास तशीच ठेवणार आहे. त्यावर थोडं पाणी टाकून घेणार आहे. तर अशी ही कणिक 1 तासानंतर अशा पद्धतीने छान मुरते आणि अगदी लवचिक अशी तयार होते. आता परातीमध्ये थोडं तेल मी टाकून घेत आहे आणि ते पसरून घ्यायचं आहे. आता त्याच तेलाच्या हाताने कणिक ही गोळा करून घेत आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूत अशी कणिक आपली तयार झालेली आहे आणि लवचिकही झालेली आहे. संपूर्ण कणिक अशी गोळा करून आपण तेल असलेल्या भागावर टाकून घेत आहोत. पुन्हा तेल लावून आणि ते पसरून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक ही आपल्याला छान प्रकारे मळता येईल.
संपूर्ण कणकेचा भाग हा मध्यभागी गोळा करायचा आहे, जेणेकरून कणिक ही छान एकजीव होईल. तर बघू शकता तुम्ही, कणिक ही अगदी लवचिक झालेली आहे. अशी ही लवचिक कणिक होण्याकरता थोडासा मैदा ॲड करणे गरजेचे आहे, कारण आता जे गहू मिळतात त्यामध्ये लवचिकता असेलच असं नाही. असं हे कणिक आपण छान असं सैलसर मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. पुरणपोळी ही मऊसूत आणि लुसलुशीत होण्यासाठी कणिक मळण्याची ही ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. अगदी तुम्ही जर नवशिके आहात तरी देखील तुम्ही ही कणिक अगदी सोप्या पद्धतीने मळू शकतात आणि पुरणपोळी ही मऊ आणि लुसलुशीत बनवू शकता. आता ही आपली कणिक रेडी झालेली आहे. आपण गोळे बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. कणकेचा असा एक गोळा आपण काढून घेतलेला आहे आणि तळ हातावर त्याला घेतलेला आहे. तळ हातावर घेतल्यानंतर हलक्या हाताने कणिक ही मध्यभागी सरकवायची आहे आणि गोळा हा बनवत चालायचा आहे. तर ही पद्धत अगदी छान आणि सोपी आहे. असा हा गोळा आपला रेडी होतो आणि ज्या भागावर हे गोळे ठेवायचे आहे त्या ठिकाणी मी तेल लावून घेतलेलं होतं. असे हे संपूर्ण गोळे मी बनवून घेत आहे. आपण एक चाळीची पुरणपोळी बनवणार आहोत, त्यासाठी एका पुरणपोळीला एकच गोळा आपल्याला लागणार आहे. तसेच पुरणाचे देखील आपण गोळे बनवून घ्यायचे आहे. आता पोळी ही लाटताना पोळपाटाला चिकटू नये त्याकरता एक छान अशी ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे. सुती कापड घ्यायचा आहे आणि तो आपण पोळपाटाला बांधून घेणार आहोत. तर त्यासाठी पोळपाट मी उलटं करून घेतलेलं आहे आणि त्या कापडाला क्रॉस अशा गाठी मारून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी घट्ट असं कापड धरून आणि त्याला गाठी मारून घ्यायचे आहे आणि पोळपाट हे आपलं पोळ्या लाटण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता आपण जे गोळे बनवून घेतलेले आहेत त्यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे, तो मी पिठात टाकून घेतलेला आहे. तर पीठ हे लावण्यासाठी तुम्ही मैद्याचा देखील वापर करू शकता किंवा गव्हाच्या कणकेचा देखील वापर करू शकता. तर मी या ठिकाणी मैदा घेतलेला आहे आणि गोळा हा पिठामध्ये टाकून आणि पुन्हा त्याला मळून घेत आहे.
अशा प्रकारे काठाच्या भागाला दाबून आपण एक पारी बनवून घेणार आहोत, जेणेकरून त्या पारीमध्ये आपल्याला पुरण भरता येईल. ही पारी बनवताना मध्यभागी जाडसर ठेवायचं आहे आणि फक्त काठाच्या भागाला दाबून घ्यायचं आहे. अशी ही आपली पारी रेडी होत आहे. आता याला मी थोडंसं लाटून घेणार आहे, जेणेकरून पुरणाचा गोळा हा आपला परफेक्ट बसेल. तर लाटण्याच्या साहाय्याने आपण हे लाटून घेत आहोत. त्यावर पुरेसं असं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि लाटण्याला देखील थोडं पीठ लावायचं आहे, म्हणजे पारीही चिकटणार नाही. आता यामध्ये आपण पुरणाचा गोळा भरणार आहोत. तर ज्या प्रकारे आपला कणकेचा गोळा असेल त्याच प्रकारे आपण पुरणाचा गोळा देखील त्यामध्ये ठेवणार आहोत आणि त्याला सर्व बाजूने बंदिस्त करून घेणार आहोत. अशी ही पारी संपूर्ण एक ठिकाणी गोळा करून आणि तो भाग दाबून एक्स्ट्राचा भाग आपण काढून घेणार आहोत. तर हे करत असताना आपण पिठाचा हात लावून करायचा आहे, म्हणजे हाताला कणिक हे चिकटणार नाही. तर बघू शकता तुम्ही, मोदकासारखं मी करून आणि त्याचा एक्स्ट्राचा भाग काढून घेतलेला आहे. आता तळ हातावर हे दाबून त्याला दोन्ही बाजूने पीठ लावून दोन्ही तळ हातांच्या मध्ये आपण फिरवून घेत आहोत, म्हणजे पुरण हे अगदी काठापर्यंत पसरेल. आणि हे करत असताना मध्यभागी जाडसर ठेवायचं आहे. लाटणं देखील फिरवताना काठाच्या भागाला फिरवायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे. काठाच्या भागाला लाटणं फिरवल्यामुळे पोळी ही पुढे सरकते आणि छान अशी गोलाकार तिला प्राप्त होतो. एका बाजूने लाटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील आपण ती लाटायची आहे, नाहीतर तिचा एकच भाग हा बारीक होईल आणि दुसरा भाग हा जाडसर राहील आणि त्यामुळे पोळी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे पोळी ही लाटताना दोन्ही बाजूने लाटायची आहे आणि हे करत असताना पिठाचा देखील वापर करायचा आहे, जेणेकरून पोळी ही लाटण्याला चिकटणार नाही. अगदी हलक्या हाताने आपण काठाच्या दिशेने लाटणं हे फिरवून घेत आहोत.
असं केल्यामुळे पुरण हे सर्वीकडे सारखं पसरतं आणि पोळी ही अगदी चवदार लागते. तर अशी ही पुरणाची पोळी बनवायला अगदी सोपी असते आणि जर तुम्ही सराव केला तर अगदी सहज झटपट अशी ही पोळी लाटू शकता. तर मी दोन्ही बाजूने पलटून पोळी लाटून घेत आहे, म्हणजे दोन्ही भाग हे छान पातळ होतील. तर बघू शकता तुम्ही, संपूर्ण भागाकडे पुरण हे पसरलेलं आहे. असं हे लाटणं काठाच्या दिशेने फिरवून घ्यायचं आहे आणि दोन्ही हातावर पोळी ही अशा प्रकारे घ्यायची आहे आणि आता आपण तिला तव्यावर टाकून घेणार आहोत. तव्यावर टाकण्याच्या आधी तवा हा छान गरम करून घ्यायचा आहे. तर पोळीला छान बबल्स आलेले आहेत. आता आपण ही पोळी पलटवून घेणार आहोत. एक गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण पोळी ही तव्यावर टाकू तेव्हा गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे, त्यामुळे पोळी ही छान फुलते.
पोळी ही एका बाजूने छान शेकू द्यायची आहे. आता यावर आपण तुपाची धार सोडणार आहोत, जेणेकरून पोळी ही अगदी छान खमंग भाजल्या जाईल. अशी ही तुपाची धार आपण यावर सोडून घेतलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण तूप आपण पसरून घेत आहोत. तुपामुळे पोळी अगदी खरपूस अशी भाजल्या जाते आणि खरपूस पोळी चवीला देखील खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा देखील वापर करू शकता. आता पोळीची एक बाजू मी पलटून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूवर देखील आपण तूप सोडून घेणार आहोत आणि ते देखील आपण छान पसरून घ्यायचं आहे. अशी ही पोळी बनवताना खूप उलटपलट करायची नाही. एका बाजूने छान शेकल्यानंतरच त्याला दुसऱ्या साईडने पलटवायचं आहे. बघू शकता तुम्ही, पुरणपोळी ही अगदी छान टम्म फुगलेली आहे आणि खरपूस देखील भाजल्या गेलेली आहे. पुन्हा यावर मी तुपाची धार सोडलेली आहे. अशी ही पुरणाची पोळी आपली अगदी परफेक्ट अशी रेडी झालेली आहे.
तर मला ही पुरणाची पोळी खरपूस अशी आवडते, त्यामुळे हिला मी पुन्हा थोडीशी शेकून घेत आहे.
अगदी छान अशी पोळी आपली रेडी झालेली आहे. आता त्याला मी काढून घेत आहे. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी पुरणपोळी आपली रेडी झालेली आहे. तर संपूर्ण पोळ्या मी आता बनवून घेत आहे. मुगाच्या डाळीपासून बनवलेली ही पुरणाची पोळी पचायला अगदी हलकी असते. ज्यांना हरभरा डाळीचा त्रास होत असेल त्यांनी ही पोळी एकदा नक्की ट्राय करा. हरभऱ्याची डाळ ही बऱ्याच जणांना चालत नाही, पचायला देखील जड असते, त्यामुळे आपण पुरणाची पोळी ही जास्त बनवत नाही. तर मुगाची डाळ वापरून जर आपण पुरणाची पोळी बनवली तर अगदी चविष्ट आणि चवीला देखील तशीच लागते. अशी ही पोळी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा.
व कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर मी अशा छान छान रेसिपी टाकलेल्या आहेत, त्या देखील नक्की बघा. पुरणाची पोळी ही करायला अगदी सोपी असते, फक्त आपण ती एकदा ट्राय केली पाहिजे. तर माझ्या या रेसिपीवरून तुम्ही ती नक्कीच ट्राय कराल. अशी ही छान अशी पुरणाची पोळीची रेसिपी तुम्ही इतरांना देखील शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. माझा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.